नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरोडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपण नवीन केळी लावतो म्हणजे किंवा नवीन शेतकरी पहिल्यांदा जेव्हा केळी लावतो त्याला हे प्रॉब्लेम अनेक वेळेस येत होतं. हे बघा, हे पोंगे असे अडकून बसतात. हे बघा, हे आता ही माझी घरचीच आहे. केळीमध्ये फिरत जावा, कुठं पोंगे वगैरे अडकलेत नाही हे जर लक्षात घेणं महत्त्वाचं आहे, कारण हा पोंगा चालला तर हे झाड व्यवस्थित होणार आहे. आणि जर हो का हे पोंगा जर अडकला असेल तर त्याला असा बेशक काढून टाका, तुम्हाला सांगतो. कारण काही जणांचे बरेच मी बघायला पण गेलो होतो, त्यांनी हा पोंगा काढायला सुद्धा भीतेत. म्हणजे नवीन असल्यामुळे साहजिकच एक वाटतंय ना तसं की बाबा काय की कसं की. हो का, हे तुम्हाला दाखवतो मी हे. आणि ह्याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट वगैरे सोडल्यास हे असं सहसा अडकत नाही. आता ह्याचे कारण पण असतात अनेक. हे बघा, हे अगोदरच्या पानामुळं हा मधला पोंगा अडकलेला होता. आता बघा हे कसं किती छान निघते बघा. आणि हा कट जरी झाला तरी काहीच टेन्शन घ्यायचं नाही, कारण वरून कट जरी झालं तरी हे ऑटोमॅटिक मधून येते बाहेर. काय हे बघा, हे आतल्याचंच आहे, हे पान म्हणजे ह्याचंच आहे. फक्त ह्याला थोडा रस्ता करून द्यायचा, कारण इथं अडकलं की कारण त्यानं तिथं स्टॉप होते, मग ते झाडच थांबतं डायरेक्ट. आता बघा, हे मी असं काढलंय ना, काही अजून वेगळं निघते, काही हे वरून कट जरी झाला, हा अजून इतका जरी कट झाला असता तरी ह्यानं बाहेर येते आरामात. ह्याच्याबद्दल बी काही टेन्शन घ्यायची गरज नाही. असे पोंगे छोटे असताना तर लई ठिकाणी अडकतात बरं का, तेव्हा हातानं काढत चला किंवा औषध सोडा, काय टेन्शन घ्यायचं नाही त्याचं. नमस्कार.